संतोष त्या ताटाकडे पाहतच राहिला. तोच पाठून त्याची आजी कधी तिथे आली हे त्यालाच कळलं नाही. संतोष, झोप झाली का बाळा? हो आजी, संतोष जरा अडखळतच म्हणाला. तो थोडा वेळ शांत राहिला आणि पुढे बोलला, आजी हे ताट तर. तसंच संतोषच्या आजीने संतोषच्या पाठीवर हात ठेवला आणि म्हणाली, मी म्हणाले होते ना बाळा. आजीच्या या उत्तराने संतोष अजूनच विचारात पडला. त्याला असं विचारात पडलेलं पाहून त्याच्या आजीने मुद्दामून विषय बदलला. संतोष बाळा, चल लवकर अंघोळ वगैरे करून आवरून घे. मित्रांसोबत फिरायला जायचंय ना तुला? मी सांगितलं आहे त्यांना, येतच असतील ती इतक्यात. संतोषच्या बालमनातील विचारचक्र अजूनही फिरतच होती. आजी, मला नाही जायचंय आज कुठे. आज मी तुझ्यासोबत घरीच राहीन म्हणतोय. संतोषच्या आजीला संतोषच्या तोंडून हे उत्तर मुळीच अपेक्षित नव्हतं. तीही थोडा वेळ शांत राहिली आणि मग कसला तरी विचार करत म्हणाली, संतोष बाळा, तुझ्या वयात असताना मी मुलगी असूनही गावात इतकी धमाल करायची आणि तू तू मुलगा असून असा घरातच राहतो म्हणतोय. वाडीतील मुलं येतच असतील. मी त्यांना आज तुला घेऊन नदीवरच्या करवंदाच्या झाडीकडे जायला सांगते. मोठी मोठी करवंदे खायला आवडतात ना तुला? संतोषने होकारार्थी मान डोलावली, पण त्याचा संशय खरा ठरला होता. त्याची आजी त्याला मुद्दामूनच घरापासून लांब करत होती. पण का? आज तर याचा छडा लावायलाच हवा असं मनाशीच ठरवून संतोष त्याच्या आजीसोबत गोठ्यातून घराच्या दिशेने गेला. त्याचं सगळं आवरून नाश्ता वगैरे करून मोकळा होताच वाडीतील तीन चार पोरं गेट बाहेर येऊन उभी राहिली होती. संतोषची त्यांच्याशी एव्हाना चांगलीच ओळख निर्माण झाली होती. तिथे संतोषची आई संतोषच्या वडिलांना म्हणाली, काय हो, मला हे सासूबाईंचं अजिबात पटत नाही. गावी आल्यावर त्या संतोषला या पोरांसोबत बाहेर पाठवतात. अख्खा दिवस ही पोरं बाहेर राहतात. असं घरचं सोडून इतरांसोबत हिंडलेलं तुम्हाला तरी पटतंय का हो? अगं तू उगाचच काळजी करतेस. आणि हे तर वयच असतं मजा मस्ती करायचं. दिवसभर घरात राहून कंटाळणार नाही का तो? अहो पण बाहेरच कशाला, इथे अंगणात गोठ्यात खेळायला किती जागा आहे आणि खेळताना काही दुखलं खुपलं तर मूल आपल्या नजरेसमोर तरी राहील. हेच तर करायला नको आहे त्याने. संतोषच्या वडिलांच्या या बोलण्याने संतोषची आई विचारातच पडली. म्हणजे काही नाही, या वयात मुलं बाहेर फिरणार नाही तर काय करणार, असं म्हणत संतोषच्या वडिलांनी सारवासारव करत तो विषय तिथेच थांबवला. संतोष त्या जमलेल्या मुलांसोबत नदीवर निघून गेला. त्याच्या मनात बरंच काही फिरत होतं, पण आता मात्र तो कोणाला काहीच बोलला नाही. दुपारी जेवणासाठी घरी येऊन आजीच्या सांगण्यावरून तो पुन्हा एकदा बाहेर निघून गेला आणि तो थेट संध्याकाळीच परतला. त्याने पाहिलं, त्याची आजी अंगणात गेटपाशी उभी होती. त्याची आई घराच्या दारात बसून त्याच्या येण्याची वाट पाहत होती. संतोष गेट उघडणार त्याआधीच संतोषची आजी धावत गेट बाहेर गेली. संतोषला तिने जवळ घेतलं. तिने तिची नजर एकदा चारही दिशेला फिरवली. तिथे कोणी नाही याची खात्री करून ती संतोषला घेऊन घरात आत आली. संतोषला अजूनही हे कोडं उलगडलं नव्हतं. आजीचं त्याच्यावर इतकं प्रेम होतं, पण तरी ती दिवसभर तिच्यापासून त्याला लांब का ठेवत होती? संतोष हातपाय धुवायला आत निघून गेला. तोवर आजीने दिवाबत्ती केली आणि एक जेवणाचं भरलेलं ताट नेहमीप्रमाणेच गोठ्याच्या दारात ठेवून आली. संध्याकाळच्या आजीच्या तोंडून भूताच्या गप्पा गोष्टी ऐकून झाल्यावर संतोष त्याच्या आई वडिलांसोबत झोपी गेला. उशिरा कधी त्याला आपणच जाग आली. घड्याळात किती वाजले होते हे त्यालाही माहीत नाही, पण त्याला गोठ्यातून ताटाचा काल रात्रीसारखाच आवाज ऐकू आला. संतोष त्या चेटकिणीच्या विचारांनी आजही घाबरून गेला. पण आई सांगते तसे तिथे कुत्री मांजरी आले होते की आजी सांगते तशी तिथे खरंच चेटकिण आली होती, हे जाणून घ्यायचा आता एकच मार्ग होता, स्वतःच्या डोळ्यांनी ते दृश्य पाहायचा. संतोष घाबरत घाबरतच उठला. तो त्यांच्या खिडकीजवळ आला. खिडकीला लोखंडी ग्रिल आणि बाहेर लाकडी दरवाजा होता. संतोषने खिडकीच्या दरवाजाची कडी हळूवार काढली आणि तो थोडासाच पुढे ढकलून तो वाकून गोठ्याच्या दिशेने पाहू लागला. बेडरूमच्या खिडकीतून त्यांचा गोठा अगदी स्पष्ट दिसत होता. शिवाय गोठ्याच्या दारावर बल्बही लावला होता. संतोषने गोठ्याच्या दारापाशी पाहिलं आणि तो जोरात किंचाळला. गोठ्याच्या दारात ठेवलेलं जेवणाचं ताट आणि तिथे एक बाई तिच्या दोन हात आणि दोन पायांवर एखाद्या जनावरासारखी उभी. ती त्या ताटात तिचं संपूर्ण तोंड घालून हाताच्या मदतीशिवायच त्यातलं जेवण अधाशासारखं खात होती. संतोष जोरात किंचाळत अंथरुणात शिरला. त्याचा आवाज ऐकून त्याचे आई वडील धडपडून जागे झाले. तिथे काय झालंय हे क्षणभर त्यांना कळलेच नाही. संतोष, संतोष बेटा, काय झालं असं ओरडायला? संतोषची आई संतोषला काळजीने विचारू लागली. संतोषची भीतीने दातखिळीच बसली होती. त्याच्या संपूर्ण शरीराला घाम फुटला होता. तो इतका याआधी कधीच घाबरला नव्हता. चेटकिण, गोठ्यात चेटकिण.
असं बोलून तो अक्षरशः रडू लागला. संतोषची आई उठून खिडकीजवळ जाणार तो संतोषच्या वडिलांनी तिचा हात पकडून तिला अडवलं. तशी ती वैतागतच त्यांना म्हणाली, थांबा हो, या मूर्खाच्या समाधानासाठी तरी पाहू द्या मला बाहेर. असं म्हणत संतोषच्या वडिलांचा हात झटकत ती खिडकीजवळ गेली. तिने सगळीकडे तिची नजर फिरवली, पण तिथे तिला काहीच दिसलं नाही. ती संतोष जवळ आली आणि संतोषला समजावू लागली. इतक्या संतोषच्या वडिलांनी ती लाकडी खिडकी चटकन लावून घेतली. तेवढ्या संतोषची आजी तिथे आली. तिला पाहून संतोष उठला आणि आजीच्या मिठीत शिरला. आजी, ती ती चेटकिण, मी तिला पाहिलं, मी पाहिलं तिला. अरे बाळा, पण तू तिला मुद्दामून पाहिलंसच का? संतोष आणि संतोषच्या आजीचं त्या चेटकिणीबद्दलचं बोलणं ऐकून संतोषची आई अजूनच भडकली. तुम्हा दोघांचं काय चाललं आहे आणि तुम्ही त्या एवढ्याशा मुलाला का घाबरवत आहात? काय मिळतंय तुम्हाला हे सगळं करून? अहो, आपण उद्याच इथून निघून जाऊ, नाहीतर या माझ्या मुलाला वेडच लावतील. तशी संतोषची आजी शांतपणे संतोषच्या डोक्याचे केस कुरवाळत म्हणाली, हो, तुम्ही उद्याच इथून निघून जा, तसंही परवा अमावस्या लागणार आहे. हे उत्तर तर संतोषच्या आईच्या डोक्यातच गेलं. असं होय, आता तर मी कुठेच जाणार नाही. बघूयात ती चेटकिण अमावस्येला काय करते ती. संतोषच्या आजीने संतोषच्या वडिलांकडे पाहिलं आणि म्हणाली, समजाव तुझ्या बायकोला, तिला माहीत नाही या घराचा इतिहास. असं म्हणत ती त्यांच्या खोलीतून निघून गेली. तिथे संतोषची आई मात्र संतोषच्या वडिलांवरच भडकली. संतोषची भीती राहिली दूर, पण संतोषची आई संतोषच्या वडिलांनाच संतोषच्या आजीबद्दल ऐकवू लागली. तिथे संतोष गप्प पडून राहिला. त्याने तर त्या चेटकिणीला पाहिलंच होतं, पण आता त्याला हे सगळं त्याच्या आई वडिलांना पटवून द्यायचं होतं. पण कसं? सकाळ झाली. नेहमीसारखं आजही सगळं आवरून संतोष गावच्या मुलांसोबत नदीच्या दिशेने निघाला. पण घरापासून काहीच अंतर चालल्यावर तो वाटेतच थांबला. काय रे संतोष, असा वाटेतच का थांबलास? संतोष काही सेकंद तसाच शांत उभा राहिला आणि म्हणाला, मी गावी आल्यावर तुमच्यासोबत फिरायला येतो, तुमच्यासोबत खेळतो. मग आज एक दिवस तुम्ही माझ्या घरी खेळायला नाही का येणार? असं बोलून संतोषने हुकमी एक्काच टाकला होता. हे ऐकून ती मुलं गप्पच बसली. यावर नेमकं काय बोलावं हेच त्यांना कळेना. संतोषने त्यांतीलच एका मुलाचा हात पकडला आणि म्हणाला, काय झालं? चला ना, तुम्ही तर कधी आमच्या घराच्या अंगणातही नाही फिरकलात, गेट बाहेरच उभे असता. चला, आज तुम्ही सगळेच आमच्या घरीच खेळायला चला. तसा त्या मुलाने स्वतःचा हातच झटकला. ती मुलं नक्कीच काहीतरी लपवत होती, पण संतोषनेही हट्ट केला, तुम्ही माझ्या घरी आलात नाहीत तर मी देखील तुमच्यासोबत कुठेच येणार नाही. त्या मुलांनी एक वेळ एकमेकांकडे पाहिले आणि ती तर सरळ आपापल्या घरी जायला निघाली. घाबरलात का चेटकिणीला?
संतोषचं हे बोलणं ऐकून ते जागीच थांबून संतोषकडे पाहू लागले. त्यांचे ते केविलवाणे चेहरे संतोषला बरंच काही सांगून गेले, पण त्याला हे त्यांच्या तोंडून ऐकायचं होतं. तुम्ही त्या चेटकिणीच्याच भीतीने आमच्या अंगणातही पाऊल ठेवत नाही ना? तसं त्यांतील एक मुलगा म्हणाला. हो, घरच्यांनी बजावून सांगितलं, तुमच्या घरीच काय तर तुमच्या अंगणातही पाऊल टाकायचं नाही. ते सांगतात तुमच्या घरी चेटकिण राहते. त्या मुलाचं हे बोलणं ऐकून संतोषचं पूर्ण अंगच शहारलं. त्याच्या मनातील भीती, त्याने काल रात्री जे काही पाहिलं याचा अर्थ ते सगळंच खरं होतं. हे सगळं घरी जाऊन त्याला त्याच्या आईवडिलांना सांगायचं होतं, म्हणून तो अर्ध्यावरूनच त्याच्या घराकडे निघाला. पण घरी परतत असताना त्याच्या डोक्यात विचार आला, आपण हे सगळं घरी सांगितलं तर पुन्हा आई रागावणार. यापेक्षा आपण घरी न जाता गोठ्यात जाऊन बसू. तिथे जाऊन चेटकिणीचा शोध घेऊ. भूतं असलीच तर ती काही दिवसाढवळ्या तिथे फिरकणार नाहीत. त्यामुळे त्यावेळेत तिथे चेटकिणीबद्दल काहीतरी पुरावे मिळतात का ते पाहू. तिचे केस, तिची नखे, तिचा दात, तिथे नक्कीच काहीतरी मिळेल आपल्याला, असा विचार करून संतोष हळूच सगळ्यांची नजर चोरून त्यांच्या गोठ्याजवळ आला. तो गोठा म्हणजेच त्यांचं मूळ घर त्याच्या आत बऱ्याच काही गूढ गोष्टी दडवून बसला होता.
Bagulboowa.
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून आम्ही तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.